नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदमेशमाळंदी वल्लभम. आज कैलासवासी यादवराव गागरे नाना यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचं औचित्य साधून या परिवाराने हा जो सभामंडप या ठिकाणी दिलेला आहे, दोन सभामंडप दिसत आहेत. आदरणीय झावरे पाटलांच्या सहयोगातून एक सभामंडप तयार आहे आणि हा नवीन सभामंडप या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना अतिशय सुंदर शोभायमान दिसतो आहे. हे धर्मकार्य आहे आणि धर्मकार्य अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? दोनच मिनटं बोलणार आहे.
ऐका.
आपण आपल्या हयातीमध्ये जेवढं काही धन अर्जन करतो त्या धनामध्ये त्याचा व्यय कसा करावा याला काही शास्त्र आहे. मला सगळं शास्त्र सांगत बसायचं नाही, मला एवढंच सांगायचं की आपल्या मिळकतीतून निदान 10% रक्कम आपण धर्मकार्याकरता खर्च करत जावी. जरी खर्च केली नाही तर कुठेतरी आपल्याला जाब द्यावा लागतो, कोणीतरी आपल्याला विचारणारं असतं. म्हणून हे जे धर्मकार्य घडत आहे भगवान सदाशिवाच्या समोर हे सभामंडप त्यांनी झालेले आहेत. या मंडपामध्ये भविष्यात कथा होतील, कीर्तनं होतील, भजनं होतील, लोक चिंतन भजन करतील आणि जसं जसं लोक या मंडपामध्ये धर्मकार्य करतील असं असं धर्मकार्याकरिता ज्यांनी मदत केलेली आहे त्यांच्या खात्यात पुण्य त्यांनी पडत राहील. हा महत्त्वाचा विचार आहे. तुमच्या खात्यातून तुम्ही धर्मकार्याकरिता थोडं जर त्यांनी देत राहिलं तर रॉयल्टीसारखा त्यांनी भाग आहे, याच्यातून पुण्य मात्र तुमच्या खात्यात पडत राहील. म्हणून तुम्ही धन द्याल, तुमच्या खात्यात पुण्य पडेल, ते अतिशय महत्त्वाचं आहे. लोकांचा समज आहे काय करायचं देवळं बांधून, काय करायचं हे सगळं करून, काय उपयोग आहे त्याचा. खरं तर हे देवळं आहेत, या सगळ्या धार्मिक प्रक्रिया आपल्यासमोर त्यांनी घडताना दिसतात. याच्यामुळे आज समाजामध्ये सहिष्णुता आहे. याच्याचमुळे समाजात कुठेतरी एकोपा पाहायला मिळतो. कुठेतरी त्यांनी आईला आई म्हटलं जातं, बापाला बाप म्हटलं जातं. या सगळ्या गोष्टी याच माध्यमातून घडतात. थोड्याच वेळा मी कीर्तनाकरता आलो. समाधान महाराजांनी सर्वांना भोजे हा जो शब्द आहे ना त्यांनी भोजनाकडे लावला, पण भोजे शब्द जो आहे ना त्याला शास्त्रामध्ये त्याचा अर्थ आहे आनंद. आनंद. हां, तुका म्हणे भोजे मग मी नाचेन निर्लज्ज. भोजे शब्दाचा अर्थ होतो आनंद. म्हणून आनंद देण्याची प्रक्रिया जी कीर्तनाच्या माध्यमातून घडते आणि मग मनुष्य समाधानी होत असतो.
म्हणून महाराजांच्या कीर्तनाच्या माध्यमातून आपण सर्वजण समाधानी झालो. समाधान आपल्या सर्वांना प्राप्त झालं. हे समाधान कीर्तनाच्या माध्यमातून प्राप्त झालं. आणि कीर्तन हा सभामंडप जर इथं नसता तर तुम्हाला आवर्जून दुसरं मंडप द्यावा लागला असता, आणखी प्रक्रिया कराव्या लागल्या असत्या. सगळा समाज या सभामंडपात बसलेला आहे आणि शांत चित्तानं सेवा त्यांनी श्रवण करतो आहे. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टींपासून संरक्षण इथं मिळणार आहे. म्हणून अतिशय स्तुत्य असणारा हा उपक्रम आहे. बजरंग भाऊंनी त्यांच्या सगळ्या परिवाराने आणि नानांच्या नावे, मला वाटतं भागोजीबांना तुम्ही पुढारी म्हणत होते काय, हा, त्यांच्या नावे हा सभामंडप या ठिकाणी तयार झाला. त्याचं नाव सभामंडपाला त्यांचं दिलेलं आहे. त्यांचं कार्य त्यांनी अतिशय चांगलं होतं. म्हणजे तुका म्हणे एका मरणीची सरी आत्ताचा अभंग आपण ऐकला, उत्तमची उरे कीर्ती मागे, पण उत्तम कीर्ती अशा पद्धतीने शिल्लक राहते. म्हणून स्तुत्य असणारा हा उपक्रम आहे. आपण सर्वांनी याच्यातून आदर्श अशा पद्धतीने घ्यावा म्हणून सर्वांच्या सहकार्यातून हे कार्य त्यांनी घडत असतं. अनेक क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. धार्मिक क्षेत्रातले आहेत, राजकारण क्षेत्रातली, समाजकारण क्षेत्रातली मंडळी उपस्थित आहेत आणि सर्वजण भरभरून सहकार्य करणार आहेत. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. पण केव्हाही तुम्ही त्यांनी हाक माराल तर ही सगळी मंडळी आपल्याकरता तटस्थ आहेत. तुमच्या गावाचं नाव जरी खडकवाडी असलं तरीसुद्धा खडकावर नंदनवन झाल्यासारखं दिसतं. आम्ही दरवेळेला त्यांनी येतोच कार्यक्रमाला, म्हणून सर्व लोकांमध्ये पारमार्थिक उन्नती पाहायला मिळते. अशीच तुम्हा सर्वांची पारमार्थिक उन्नती घडत राहो अशी सदिच्छा अंतःकरणापासून व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण संत पंढरीचं मोठं निर्माण करतो आहोत. त्या संत पंढरीच्या निर्माणामागे निवळ देवळं बांधायचं काम नाही. देवळं जगात भरपूर आहेत महाराज. कशाकरता ते एकत्र करायचं आहे? सगळ्या प्रकारचा समाज एकत्र यावा. पंढरपूर, आळंदी, पैठण, देहू, पिंपळनेर आपल्यापासून फार दूर आहेत. पिंपळनेर जवळ आहे, आळंदी, देहू, पैठण, पंढरपूर दूर आहे. सगळ्या लोकांना एकाच वेळेला पंढरी, आळंदी पाहायला भेटावी आणि त्यापेक्षा संस्काराची बाजू म्हणून सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र यावं. कारण साधू संतांकडे जर पाहिलं तर त्यांनी जातीवाद संपून टाकलेला आहे. आपण आता जातीवादाला खतपाणी घालून त्याला वाढवण्याचा प्रयत्न करतो आहोत. हे न वाढवता एक छत्र आपल्या डोक्यावर आहे आणि ते धर्मरूपी छत्र आहे. त्या धर्मरूपी छत्राखाली सर्वांनी जातीभेद विसरून एकत्र यावं आणि एकत्र येऊन त्यांनी धर्मकार्य करावं, भगवत चिंतन करावं. तेच खऱ्या अर्थानं आपल्याला समाधानापर्यंत घेऊन जाईल. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण सर्वजण हिंदू आहोत. हिंदू शब्दाचा अर्थ हिंसया दुयते हृदयम यस्य सा हिंदू, ज्याचं हृदय हिंसेनं दुःखी होतं त्याला हिंदू असं म्हणतात. म्हणून आपल्या अंतःकरणामध्ये सहिष्णुता, प्रेम निर्माण व्हावं. ज्याच्या अंतःकरणात ते आहे त्यालाच खऱ्या अर्थाने हिंदू म्हणतात. दुसऱ्या कोण्याच धर्माचा द्वेष करू नये. त्याचा द्वेष करण्याचं सर्टिफिकेट, लायसन आपल्याला मिळालेलं नाही. पण कोण्या धर्माची निंदा करायचं काही काम नाही. पण आपला धर्म आपण वाढवावा, आपला धर्म आपण सांगावा आणि तो सर्व लोकांच्या समोर त्यांनी बळकटपणे त्यांनी उभा करावा, हे आपलं कर्तव्य आहे. ते कर्तव्य आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि ते करण्याचं माध्यम हेच आहे. राजकारण, समाजकारण आणि धर्मकारण हे तीन कारणं जर पाहिली तर एकमेकाची बैठक आहे महाराज. सगळ्यात आधी धर्मकारण आहे. धर्मकारणाला धरूनच राजकारण केलं जातं.
पूर्वी छत्रपती शिवरायांकडे जर आपण पाहिलं तर दोन आदर्श गुरूंच्या माध्यमातून मार्गदर्शन छत्रपतींना मिळालं, ते म्हणजे जगद्गुरू श्री तुकोबाराय आणि रामदास स्वामी यांच्या सानिध्यात राहूनच खऱ्या अर्थानं छत्रपतींनी दिव्य कार्य केलं. म्हणून हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. त्याच्यापुढे हे शब्दच होते, हिंदवी स्वराज्य व्हावे. आता लोकांनी त्यातला हिंदवी शब्द काढून टाकला. हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा एवढंच शिल्लक ठेवलं. म्हणून काही गोष्टी लक्षात घेण्यासारख्याच असतात. त्या काळाच्या ओघानं म्हणा, काही कलुषित बुद्धीच्या लोकांच्यामुळं म्हणा, त्या अशा दूर जातात. म्हणून म्हणताना असंच म्हणत जावं, हिंदवी स्वराज्य. आपण छत्रपतींच्या नावाची घोषणा करतो, ती घोषणा करत असताना बऱ्याच वेळेला जय भवानी जय शिवाजी म्हणलं जात होतं. आता ती भवानी तिला रिटायर करून टाकलं. <laughs> आता फक्त जिजाऊंचं नाव घेतलं जातं. सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, फार संवेदनशील आहे. जिजाऊ फार महत्त्वाचे आहेत. महाराजांनी मग सांगितलं की जिजाऊ छत्रपतींच्या जीवनामध्ये फार महत्त्वाच्या आहेत, आई म्हणून हे चंद्रस्वर एवढं सत्य आहे. पण शहाजीराजांचं महत्त्व सांगण्याकरिता महाराजांनी सांगितलं. म्हणून जिजाऊ महत्त्वाच्याच आहेत, जिजाऊ टाळण्यासारख्याच नाहीत. जिजाऊंच्या संस्कारानंच सर्व गोष्टी झाल्या. पण ज्या भवानीची कृपा प्राप्त झाली तिला डावलणं हे पण काही उपयोगाचं नाही. म्हणून जेवढं जिजाऊला महत्त्व आहे तेवढं भवानीला पण महत्त्व आहेच ना महाराज. आता आपण लग्नकार्यात पाहतो, जाणीवपूर्वक तयार केलेलं फॅड आहे. आधी नवरदेव नवरीला मंडपात येत आणतात, आणल्याबरोबर त्यांच्या हातात आरतीचं ताट देतात. तू म्हणाल जास्त लांबत असेल, लांबू दे, जाऊ दे, काय होतं त्याला. हा, आरतीचं ताट नवरदेव नवरीच्या हातात दिलं जातं. अजून ते पती पत्नी नाहीत, अजून त्यांचा कोणता संस्कार झालेला नाही, त्यांनी एकमेकाच्या गळ्यात माळा घातलेल्या नाहीत, त्यांच्या हातात आरतीचं ताट द्यायचं आणि मग त्यांच्या हाताने छत्रपतीला ओवाळायचं. छत्रपतीला ओवाळणं फार महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय स्तुत्य असणारा उपक्रम आहे. पण त्याच्यात काय केलं माहिती आहे का तुम्हाला? त्याच्यात गणपती बाजूला करून टाकला. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सगळ्यात आधी पूजा आरती केली जाते गणपतीची, आणि मग त्यांनी बाकीच्या दैवतांची पूजा केली जाते. मग षडयंत्र तयार करतानाच असं तयार केलं की गणपती समोर आलाच नाही पाहिजे, आणि असा त्यांनी भावनात्मक मुद्दा समोर आणायचा की ज्याच्यावर कोणी ऑब्जेक्शनच नाही घेतलं पाहिजे. छत्रपतींच्या नावासमोर कोणीच ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. जर घेतलं तर उठाव होतील, हा घेतलं तर त्यांनी आणखी वाद वाढतील. म्हणून छत्रपतींच्या विरोधात कोणी बोलू शकत नाही आणि बोलायचं काही काम पण नाही. पण हा गणपती टाळला हे मात्र त्यांनी लोकांच्या लक्षात आलंच नाही. म्हणून जर आरतीच ओवाळायची असेल आणि लग्न लागायच्या आधी जर आरती ओवाळायची असेल तर समाजाने लक्षात घ्यावं, नवरदेव नवरीच्या हाताने आरती ओवाळण्यापेक्षा नवरदेव नवरीचे जे आईवडील आहेत वरबाप वरमाई, ते दोन्ही बोलवावेत, त्यांच्या हातात ताट द्यावं. आधी गणपतीची आरती म्हणावी, मग छत्रपतींची आरती म्हणावी, संयुक्तिक होईल. फार महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात घेण्यासारखंच आहे. मला लोक हे मुद्दे लक्षात घेत नाहीत. हा, आणखी बरेच मुद्दे समाजातले बोलण्यासारखे आहेत. प्रीवेडिंगचा मुद्दा सगळ्यांना माहिती आहे. मोठ्या त्यांनी स्क्रीन लावायचं, त्याच्यावर नवरदेव नवरी दाखवायचे. इंदोरीकर महाराज फार छान बोलतात त्या मुद्द्यावर.
मला तेवढं प्रखर बोलता यायचं नाही, खरं सांगतो. असं समाजामध्ये त्यांना बरेच लोक काही म्हणत असतील, कोण म्हणत असेल म्हणू परत, आम्ही मात्र म्हणत नाहीत. का तर समाजात असे पण काही घटक असले पाहिजेत की जे समाजावर डायरेक्ट ॲक्शन घेणारे असले पाहिजेत. म्हणून त्यांची जी डायरेक्ट ॲक्शन ही फार महत्त्वाची आहे. म्हणून ते आता काल परवाची एक क्लिप ऐकली मी त्यांची. <laughs> मग ते त्यांच्या त्यांच्या शब्दात सांगत होते, भरपूर सांगत होते, तसलं मला सांगता यायचं नाही. पण एकच गोष्ट सांगतो, जर तुम्हाला प्री वेडिंग करायचं असेल तर त्या मुलीला हिंदू संस्कृतीच्या नियमानुसार आपलं धन आहे, कन्या हे आपलं धन आहे, आपण दान करतो ना, कन्यादान हे आपलं धन आहे महाराज. तीन गोष्टी समाजात पडद्यात ठेवण्याच्या आहेत. एक आपलं धन पडद्यात ठेवण्याचं आहे, आपलं अन्न पडद्यात ठेवण्याचं आहे आणि आपली स्त्री पडद्यात ठेवण्याची. तुम्हाला पडद्यात किती दिवस ठेवता स्त्रीला? अहो पडद्यात कोणाला ठेवलं जातं? जी मौल्यवान गोष्ट आहे तिला पडद्यात ठेवलं जातं. हा महत्त्वाचा विचार आहे. ती जर लोकांच्या समोर असेल तर तिच्यावर घाला होणारच आहे, हा महत्त्वाचा विचार. म्हणून तिच्यावर घाला होऊ नये. ती आपली आई आहे, आपली मुलगी आहे, आपली बहीण आहे, आपली कन्या आहे. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तिला आपण सुरक्षित ठेवण्याकरिता पडदा आहे, तिला झाकून ठेवण्याकरिता आणि तिच्यावर अन्याय करण्याकरिता पडदा आहे, हे डोक्यातून काढून टाका. कारण आपल्याकडे सगळ्यात आधी त्यांनी स्त्रीची पूजा केली जाते, म्हणून नारीची पूजा करणारा आपला समाज आहे, म्हणून त्यांनी तिला जास्त महत्त्व दिलं जातं. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं त्यांनी नारीची पूजा केली जाते तिथं देवतांचं रमण होत असतं. नारी की निंदा मत कर यारा, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान. म्हणून नारीला जर समाजाच्या समोर आणायचं असेल तर सुसंस्कृत पद्धतीनं आणा. अर्धे कपडे घालून आपली सून, आपली मुलगी आपण स्क्रीनवर लोकांच्या समोर दाखवतो आणि कशाही अवस्थेत दाखवतो. लोक पाहतात, अरे सगळेच लोक चांगल्या वृत्तीचे नसतात, सगळ्यांच्याच नजरा चांगल्या असतात असं नाही. आपली मुलगी आपण लोकांच्या समोर उघडी नागडी दाखवणार आहोत, काय पुरुषार्थ मिळवणार आहात? आणि काय एकांतात ज्या गोष्टी करायच्या त्या लोकांतात दाखवायचा प्रकार सुरू झाला. आणि हे त्यांनी फॅशनेबल पद्धतीने सुरू झाले, फॅशन झाली. गरीब माणूस असला तरी कर्ज काढून करायचा प्रयत्न करतो, कशाला करतो ते? काय पडलं त्याच्या वाचून? तिला चांगली आपल्या संस्कृतीप्रमाणे काष्टी साडी नेसव, तिला देवाच्या समोर दर्शन घेताना एखादा फोटो काढ, तिला त्यांनी आणखी आईवडिलांचा आशीर्वाद घेताना फोटो काढ, तो लोकांच्या समोर दाखव, माझी मुलगी एवढी सुसंस्कृत आहे. का तुम्ही एकांतात त्यांनी पती पत्नीनं जे वागायचं ते लोकांच्या समोर दाखवता? लाज वाटली पाहिजे ना थोडीशी. लोकांना वाटत नाही म्हणून तर हे सगळे प्रकार घडतात. या सगळ्या गोष्टी लक्षात घेण्यासारख्याच आहेत. असू द्या, हे असंच लांबत राहील, पण तरीसुद्धा एवढ्या समाजात हे जर सांगितलं तर सुज्ञ लोक जे आबरू आहे ज्यांना, ते निदान विचार करतील की आपण आपली आबरूचा वाट्यावर मांडू नये. हा, म्हणून हे सांगण्याकरिता सांगा, आम्हाला काय कोणाकोण घ्यायचं नाही, कोणाच्या मानाची धनाची कशाचीच आम्हाला अपेक्षा नाही. समाजामध्ये त्यांनी फिरतो, फक्त उरलेलं आयुष्य त्यांनी धर्मकार्य करायचं म्हणून हा त्यातला भाव आहे. असू द्या, म्हणून हे स्तुत्य असणारं कार्य या ठिकाणी घडलेलं आहे.
बघा आता हे सगळं बोललं गेलं, महाराजांनी मग आईवडिलांविषयी चांगलं सांगितलं, अभंगावर चिंतन केलं. आम्ही त्यांनी बोलण्याकरता उभं राहिलो, तुमची 2-5 मिनटं जास्त घेतली असतील, पण महत्त्वाचं चिंतन झालं की नाही? कशामुळे झालं? हा सभामंडप आहे, इथं लोक शांत बसलेले आहेत आणि याच्यातच हे विचारांची देवाणघेवाण होऊ शकते. म्हणून हे अतिशय महत्त्वाचं कार्य आहे, या परिवाराच्या हातानं त्यांनी घडलं. म्हणून या सगळ्या परिवाराच्या हातानं पुन्हा पुन्हा असंच धर्मकार्य घडत राहो अशी सदिच्छा अंतःकरणापासून व्यक्त करतो. माझे लांबलेले, फार लांबलेले शब्द त्यांनी आवरून घेतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.